अठरा वर्षाआतील मुलांशी पालकांनी मैत्रीपूर्ण संवाद वाढवावा. खोपोली पोलिस ठाण्याचे वरिष्ठ पोलिस निरीक्षक शितल राउत यांचं आवाहन. अठरा वर्षाआतील मुलांना अँड्रॉइड फोनपासून लांब ठेवावं. अल्पवयीन मुलामुलींना कोणतंही वाहन चालविण्यास देऊ नका. त्यातून अपघाताचं प्रमाण वाढतं. आम्ही दररोज कारवाई करत असून विनापरवाना वाहन चालविणाऱ्यांना पाच हजार रुपये दंड आकारत आहोत. अशी मुले विनापरवाना ट्रिपल शीट भरधाव वाहने चालवितात. अशा प्रकारांना आळा बसविण्यासाठी खोपोली पोलिसांचा ड्राईव्ह आहे. त्यासाठी पालक आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शितल राउत यांनी केलंय. सध्या अल्पवयीन मुलांचं आत्महत्येचं प्रमाण वाढलं आहे. शहरी भागात विभक्त कुटुंब पद्धती आणि चौकोनी कुटुंबातही सर्वजण मोबाईलमध्ये व्यस्त असल्याने संवाद दुरावतो. पालकांनी मुलांशी जवळीकता साधत त्यांच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात. त्यामुळे आत्महत्या, पळून जाणे किंवा अन्य गैरमार्गाचा अवलंब अशा गोष्टी मुलांकडून होणार नाहीत. अल्पवयीन मुलांसोबत पालकांनी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले तर पळून जाणे, आत्महत्या करणे यासारखे प्रकार घडणार नाहीत असंही राउत यांनी सांगितलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
नमस्कार, मी सिनियर पोलीस इन्स्पेक्टर राऊत. खोपोलीकरांना पोलीस प्रशासनातर्फे एक आव्हान आहे. आव्हानामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे अँड्रॉइड मोबाईल फोन. हे अँड्रॉइड मोबाईल फोन तुम्ही तुमच्या पालक पाल्यांना अठरा वर्षाच्या खालील जी बारावीपर्यंतची मुलं आहेत त्यांना अँड्रॉइड मोबाईल फोन वापरण्यास देऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे. जरी त्यांना अँड्रॉइड फोन नाही दिला तरी त्यांच्या कम्युनिकेशनसाठी एक साधा मोबाईल त्यांना द्या देण्यात यावा आणि कोणत्याही स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये त्यांना एज्युकेशनसाठी मोबाईलचा वापर करावा असं कुणी सांगत नाही, तरी तुम्ही आपल्या पाल्यांना अँड्रॉइड फोनपासून वंचित करा, त्यांच्या त्यांच्यापासून दूर करा. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की अठरा वर्षाच्या खालील तुमच्या मुलांना मुलींना कोणत्याही परिस्थितीत मोटरसायकल किंवा स्कूटी, कोणतीही मोटरसाय टू व्हीलर त्यांना देण्यात येऊ नये. आम्ही त्याचा रोजच्या रोज ड्राईव्ह चालू आहे. विदाऊट लायसन त्यांना पाच हजार रुपये दंड आहे. अठरा वर्षाची खालची मुलं, शाळेतील मुलं, कॉलेजची मुलं ही ट्रिपल सीट चालतात. ट्रिपल सीट विदाऊट लायसन्स सहा हजार रुपये दंड आहे. आमच्या इथं रोजच्या रोज ड्राईव्ह चाललेला आहे. हे तुमच्या मुलांच्या पाल्याच्या संरक्षणासाठी, त्यांच्या जीवितहानी होऊ नये यासाठी आमचा ड्राईव्ह आहे. त्याकरिता आपण आणि माझी विशेष करून सर्व राजकीय कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की त्यांनीही आम्हाला सहकार्य करावं. त्यांना त्यांनी कुठल्याही परि परिस्थितीत त्याचा त्यांना हे करू नये, मदत करू नये. आणि सर्वात एक महत्त्वाची बाब अशी आहे, पोलीस स्टेशनला गेले तीन चार महिन्यापासून अठरा वर्षाच्या मुलांच्या त्याच्या खालचे मुलं आत्महत्या करण्यास प्रवृत्त होत आहेत, बऱ्याच मुलांनी केलेलं आहे. तर त्यासाठी मी सर्वात महत्त्वाची मी आवाहन करत आहोत की जसं पूर्वी आपल्याकडे एकत्र कुटुंब पद्धती चालू होती, परंतु ग्रामीण भागामधून शहरात आल्यानंतर एकत्र कुटुंब पद्धती ही ऱ्हास होत चाललेली आहे. आणि या ऱ्हास होत चाललेल्या एकत्र कुटुंब पद्धतीमुळे आणि मोबाईलमुळे आपण आपण आपली मुलं आणि आपण हे सर्व मोबाईलमध्ये व्यस्त असतो. मुलांशी संभाषण करणं अतिशय अवघड झालेलं आहे. तरी माझी नम्र विनंती आहे की आपण आपल्या पाल्यांशी एकदम सम जवळून संभाषण करा, त्यांची त्यांच्या अडीअडचणी समजून घ्या. त्यांच्या अडचणी जर समजून घेतल्या तर त्यांना जो वाईट विचार आहे तो त्यांच्या मनात येणार नाही. पळून जाणे, आत्महत्या करणे ह्या अशा गोष्टी आहेत ह्या होणार नाहीत. तरी मी त्या मुलांशी तुम्ही जर संभाषण केलं तर त्यांच्या अडचणी त्यांना तुम्ही समजून घेतल्या आणि त्यांना असा विश्वास निर्माण झाला की आपल्याला काही अडचण आल्या तर आपले पालक आपल्याला अडचणीतून सावरतील, मदत करतील, असा ज्यावेळेला त्यांचा विश्वास येईल आणि तो विश्वास येण्यासाठी त्यांच्या त्यांच्याबरोबर तुम्ही संभाषण करणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांची मैत्रीपूर्ण संबंध ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे जर झालं तर ह्या जे पळून जाण्याची जे प्रकार चाललेले आहेत आणि जे आत्महत्येचे जे प्रकार चाललेले आहेत ते पूर्णपणे बंद होतील. तरी मी माझ्या पोलीस प्रशासनातर्फे नम्र विनंती आहे की मी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी ही काटेकोरपणे करावी, अन्यथा आपल्याला आणि आम्हालाही त्याचा फार नुकसान सहन करावं लागणार आहे. Thank you, धन्यवाद.